नमस्कार मित्रांनो, big boss marathi 5 या सीझनच्या ग्रँड फिनालेला फक्त एकच दिवस बाकी असतानाच निकी तांबोळीला बिग बॉसने मोठा धक्का दिला आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण प्रकरण. पण त्या अगोदर Marathi Manoranjan TV या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच पुढील अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, big boss marathi 5 हा सीझन बाकी सीझनपेक्षा खूपच चर्चेचा विषय ठरला आणि त्याचं मेन कारण म्हणजे निक्की तांबोळी असं म्हटलं जातं. निक्की तांबोळीला सुरुवातीपासूनच प्रेक्षकांनी खूपच मोठी साथ दिली आहे, कारण तिने जे चाळे केले ते देखील प्रेक्षकांनी मान्य केले आहे. अशातच आता बिग बॉसने तिला मोठा धक्का दिला आहे आणि तो म्हणजे निक्की तांबोळी ही ग्रँड फिनालेपर्यंत पोहोचली तर खरी, मात्र निक्की तांबोळीला आता गेल्या 2 दिवसापासून वोटिंग हे खूपच कमी पडत आहे. यामुळे निक्की तांबोळी ही विजेती होऊ नये याचा आता पुरेपूर प्रयत्न केला जात आहे आणि याचा मोठा धक्का देखील निक्की तांबोळीला बसलेला दिसून आला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते याबद्दल आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.